वाटत होत्या त्या पडल्यात, पण विधानसभेमध्ये आम्ही पुन्हा तयारीला लागलो, पुन्हा कामाला लागलो. आणि मला वाटतं आतापर्यंतच्या इतिहासामध्ये कधी एवढे आमदार निवडून आले असतील भाजपचे, महायुतीचे, तेवढे आमदार आपण या विधानसभेमध्ये निवडून आणले. विरोधकांचा सफाया करून टाकला. आणि म्हणून मला वाटतं पुढे सुद्धा येणाऱ्या निवडणुकांमध्ये नगरपालिका आहेत, नाशिकची महापालिका आहे, जिल्हा परिषद आहे, पंचायत समिती आहे, या ठिकाणी आपल्याला आता असून कामाला लागायचं आहे. आपण सगळ्यांनी दिग्गज नेत्यांनी प्रवेश केलेला आहे. आपण मला सगळ्यांनी, चारोस्कर साहेब, आपण आम्हाला शब्द दिलेला आपल्या सगळ्या सोबत आलेल्या लोकांनी की बघा तुम्ही आम्ही काय करून दाखवतो, तो चमत्कार आपल्याला या ठिकाणी करायचा आहे. त्या मतदारसंघामध्ये सगळ्या त्याचं काय पलट करायचा आहे. तुम्ही या एकदा निवडून आणा सगळी टीम आपली निवडून, आणि मग मला सांगा काम कसं होत नाही म्हणून. तुम्ही म्हणाल ते काम करण्याची तयारी आमची आहे. मधला अडीच वर्षाचा काळ जर आपला वाया गेला नसता, उद्धवजी जर पलटून गेले नसते, फिरून गेले नसते, तर आज ही परिस्थिती बदललेली असती. पण त्यांनाही काय दुर्बुद्धी सुचली, काँग्रेसच्या मांडीवर जाऊन बसले, पवार साहेबांवर जाऊन बसले. आता सकाळचं लाऊडस्पीकर बंद झालेला आहे, तो भाग वेगळा आहे. नाही, मी असं म्हणणार नाही, त्यांना शुभेच्छा आहेत आमच्या, कायम गेमचा बंद करू नका. आहे, तब्येत असते, सगळ्यांना लागू असतं. पण मला असं वाटतं की त्या ठिकाणी आता या पुढच्या काळामध्ये आपण जोमाने कामाला लागावं. या ठिकाणी पुढच्या सगळ्या निवडणुका एक हाती आपण त्या ठिकाणी ताब्यात घ्यायच्या आहेत, जिंकून आणायच्या आहेत आणि या भागाचा विकास आपल्याला करायचा आहे. उरलेली सगळी कामं आपल्याला या ठिकाणी पूर्ण करायची आहेत. त्यासाठी आपल्या सर्वांना मी मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. आपण जुने आणि नवे सगळे एकत्रित येऊन कुठे वाद न ठेवता आपण पक्ष आहेत, आपण सगळे एक आहोत, या भावनेने आपण सगळेजण काम करूया आणि पक्षाला पुढे भविष्यामध्ये विजय मिळवून देऊया, एवढंच आवाहन मी आपल्या प्रसंगी करतो. पुन्हा आपल्या सर्व आलेल्या सर्व पदाधिकारी आहेत, चारोस्कर साहेब आहेत, तुमच्या टीमचं या ठिकाणी पक्षामध्ये स्वागत करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मनपूर्वक धन्यवाद महाजन साहेब. आणि यानंतर भव्य पक्ष प्रवेश सोहळा आणि विजय संकल्प आणि कार्यकर्ता संवाद मेळाव्याच्या निमित्तानं पुढील मनोगतासाठी आणि मार्गदर्शनासाठी मी निमंत्रित करतो भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाचे अध्यक्ष आदरणीय रवींद्रजी चव्हाण साहेब यांना विनंती, आपण यावं, उपस्थितांशी संवाद साधावा. टाळ्यांनी स्वागत करूयात आदरणीय रवींद्रजी चव्हाण साहेब.
उंच करून सर्वांना विनंती आहे, सर्वांनी दोन्ही हात उंच करून आपण सर्वांनी घोषणा द्यायच्या आहेत. बोला भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे भारतीय जनता पार्टीचा.
आजच्या या विजय संकल्प मेळाव्यासाठी उपस्थित आदरणीय आपले सर्वांचे नेते गिरीश भाऊ, या भागातील लोकप्रिय अशा नेत्या आदरणीय भारतीताई, आदरणीय आमदार सौ सीमाताई, भारतीय जनता पार्टीचे सर्व जिल्ह्याचे व्यासपीठावर उपस्थित असणारे सर्व जिल्ह्याचे पदाधिकारी, माझ्या समोर उपस्थित असणारे सर्व या दिंडोरी मतदारसंघामधील मोठ्या संख्येने उपस्थित असणारे सर्व नागरिक बंधू, पत्रकार, आज खरं तर या विजय संकल्प मेळाव्याच्या माध्यमातून दिंडोरी या मतदारसंघामध्ये नेते आदरणीय रामदासजी चारोस्कर आणि त्यांच्याबरोबर बाजार समितीमधले त्यांचे सर्व सहकारी आणि त्याचबरोबर दिंडोरी या मतदारसंघामधील दिंडोरी या मतदारसंघाले
साहेबांचं भाषण चालू आहे, कृपया कोणी उठणार नाही, सगळ्यांनी कृपया जागेवर बसायचं.
दिंडोरी या मतदारसंघामधील सर्व माजी नगराध्यक्ष, नगरसेवक, वेगवेगळ्या पदांवरती काम करणारे सर्व पदाधिकारी, आपलं सर्वांचं मी भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये खरं तर स्वागत करतो. देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी यांच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्र एक वेगळ्या दिशेने जाताना तुम्हाला आम्हाला सर्वांना दिसतोय, प्रगतीच्या दिशेने जाताना दिसतोय. प्रत्येक क्षेत्रामध्ये महाराष्ट्राने प्रगतीचा उच्चांक गाठताना दिसत आहे. खरं तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गेल्या काही दिवस आसमानी संकट आहे. वातावरणामधले असणारे बदलांमुळे अवेळी पडणारा पाऊस आणि वातावरण या सगळ्या गोष्टी कुठेतरी शेतकऱ्यांना अडचणीत आणत असतात. परंतु तरी सुद्धा केंद्रातलं असणारं एनडीएचं सरकार, नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वातलं सरकार आणि राज्यामध्ये असणारं महायुतीचं देवेंद्रजींच्या नेतृत्वातलं सरकार, सरकार मायबाप म्हणून शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे जे उभं राहिलं पाहिजे ते उभं राहण्याचं काम हे सरकारच्या माध्यमातून होत आहे. मोठ्या प्रमाणामध्ये सरकार शेतकऱ्यांना झालेल्या नुकसान भरपाई ही वेळीच मिळाली पाहिजे. इन्शुरन्स कंपन्या असतील त्यांच्याबरोबर असणारे जे जे विषय आहेत त्या विषयांना मार्गस्थ लवकरात लवकर झालं पाहिजे. यासाठी तातडीने सरकार म्हणून जी पावलं उचलली पाहिजेत ती सरकार म्हणून उचलली जात आहेत. सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं आहे. शेतकऱ्याला कुठेही अडचणीत शेतकरी येता कामा नये म्हणून जे जे आवश्यक आहेत ते निर्णय घेणं. अतिवृष्टीमुळे बऱ्याच ठिकाणी पावसाचा कहर झाला आणि पावसाचा कहर झाल्यामुळे तिथली असणारी शेतामधली माती ही सुद्धा खरडून गेली. परंतु तशाही परिस्थितीमध्ये नुकसान भरपाई देत असताना देवेंद्रजींच्या नेतृत्वात एक ऐतिहासिक निर्णय घेण्यात आला की माती आणि मातीचा भराव हा पुन्हा करण्यासाठी एकरी एकरी पैसे देण्याच्या संदर्भातला निर्णय हा सुद्धा देवेंद्रजींच्या नेतृत्वातील महायुतीच्या सरकारने घेतला. हे सरकार सरकार शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये किती सूक्ष्मपणे विचार करताय याची ही काही उदाहरणं आहेत. आज येत असताना Nashik येत असताना गिरीश भाऊ यांना थोडासा उशीर का झाला याचं विवेचनही त्यांनी केलं की त्या त्या ठिकाणी असणाऱ्या शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन तिथल्या असणाऱ्या द्राक्षाच्या असणाऱ्या शेती असेल त्याची असणारी हानी का झाली आहे, कशामुळे झाली आणि त्याच्यातून सरकार म्हणून काय करता येऊ शकतं या सगळ्या गोष्टीची विचारपूस सरकार प्रत्यक्षपणे करताय. त्यामुळे एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, आपण सर्वजण शेतकरी आहात. हा संपूर्ण जिल्हा हा संपूर्ण जिल्हा तसा सदन जिल्हा म्हणून ओळखला जातो. इथला असणारा शेतकरी हा अतिशय कष्टाने मेहनतीने गेली वर्षानुवर्ष महाराष्ट्राच्या असणाऱ्या शेत उत्पन्नामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये भर टाकणारा असा हा जिल्हा म्हणून ओळखला जातो. त्यामुळे या जिल्ह्याकडे जिल्ह्याकडे सरकार म्हणून विशेष लक्ष देणं ही सरकार म्हणून जबाबदारी आहे. आणि म्हणून मी आपणा सर्वांना आश्वासित करू इच्छितो, देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये आपण सर्वजण निश्चिंत राहा. सरकार मायबाप म्हणून आपल्या पाठीशी खंबीरपणे उभं राहील हे आश्वासन देण्यासाठी आणि हे सांगण्यासाठी आज मी इथे आलो आहे. त्यामुळे एक गोष्ट लक्षात घ्या, केंद्रामध्ये आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वातलं सरकार आहे, राज्यामध्ये देवेंद्रजींच्या नेतृत्वातलं महायुतीचं सरकार आहे. एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की येणाऱ्या काळामध्ये लवकरच करोनाचा जो काळ होता तो तुम्ही आम्ही सर्वांनी पाहिला. या करोनाच्या काळामध्ये पण खंबीरपणे केंद्रातलं सरकार, नरेंद्र मोदींचं सरकार हे पाठीशी उभं राहिलं. प्रत्येक गरीबाच्या घरामध्ये कोणीही उपाशी राहणार नाही याची सुद्धा दखल जर कोणी घेतली असेल तर ती आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी घेतली. ऐंशी कोटी लोकांना ऐंशी कोटी लोकांना आपण या सरकारच्या माध्यमातून मोफत धान्य हे त्यांना मिळेल याची व्यवस्था सरकारने केली. त्याचा अर्थ लक्षात घ्या की देशातलं सरकार, केंद्रातलं सरकार, नरेंद्र मोदींच्या नेतृत्वातलं सरकार संवेदनशील सरकार आहे. आणि हे सरकार हा विचार करतं की माझा माझा इथला असणारा प्रत्येक नागरिक याची काळजी मी कशी घेतली पाहिजे आणि या काळजी घेण्याच्यासाठी सरकार सातत्याने प्रयत्न करत असतं. आणि म्हणून आपण येणाऱ्या काळामध्ये एक विचार करायला हवा की गेल्या काही वर्षांमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या झाल्या नाही. लवकरच या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या होऊ घातल्यात आणि या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका आहेत या निवडणुका या एक विचाराने करणं हे अत्यंत गरजेचं आहे. केंद्रात एनडीएचं सरकार आहे, नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वातलं सरकार आहे, राज्यामध्ये सुद्धा आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वातलं महायुतीचं सरकार आहे. त्यामुळे केंद्र आणि राज्यामध्ये एक विचाराचं सरकार आहे. त्यामुळे माझी आपणा सर्वांना विनंती आहे की एक विचाराचं सरकार केंद्र, राज्य आणि स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये तुम्हाला आणणं हे अत्यंत गरजेचं आहे. कारण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, पारदर्शकपणे या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये कारभार जर तुम्हाला आम्हाला सर्वांना करायचा असेल, केंद्रातून येणारे पैसे विकासासाठी असतील किंवा तिथल्या असणाऱ्या योजनांसाठी असतील किंवा राज्यातून येणारे पैसे असतील ते विकासासाठी किंवा योजनांसाठी असतील, ते सरळ त्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये योग्य प्रकारे आणि त्याचा योग्य माणसांच्या हातामध्ये ती सत्ता असेल तर आणि तरच त्याचा सदुपयोग होईल, सामान्य जनतेला त्याचा फायदा होईल. आणि म्हणून पारदर्शकता या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आणणं, यासाठी parliament to panchayat, parliament to panchayat तुम्हाला आम्हाला सर्वांना येणाऱ्या काळामध्ये भाजपावरती विश्वास ठेवणं हे अत्यंत गरजेचं आहे. येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला आम्हाला सर्वांना सशक्त भारत जर बनवायचा असेल तर सशक्त भाजपा हे लक्षात घेतलं पाहिजे. आणि म्हणून म्हणून आज आज तुम्ही रामदासजी जे पाऊल उचललाय, भारतीय जनता पार्टीमध्ये तुम्ही जो आज प्रवेश केलाय, खऱ्या अर्थाने इथल्या असणाऱ्या नागरिकांना, इथल्या असणाऱ्या तुम्हा बरोबर गेली अनेक वर्ष ज्यांनी विश्वास ठेवलाय त्या सर्वांना न्याय जर द्यायचा असेल तर तुम्हाला या सगळ्या गोष्टी आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये करणं हे अत्यंत गरजेचं होतं. आज तुम्ही उचललं त्या मी मनपूर्वक धन्यवाद देतो आणि आभार मानतो. एक गोष्ट लक्षात घ्या की तुम्हाला आम्हाला सर्वांना राष्ट्रीयत्वाचा धागा धरून चालायचा आहे.
या राष्ट्रीयत्वाचा धागा धरून चालत असताना देशाचं हित, राज्याचं हित हे ज्यावेळेला जोपासायचं असेल तर तुम्हाला आम्हाला सर्वांना राष्ट्रीय विचाराच्या असणाऱ्या या विचारसरणीबरोबर राहणं हे अत्यंत गरजेचं आहे. आपण सर्वजण जाणता, सात तारखेला सात तारखेला वंदे मातरम या राष्ट्रगानाला दीडशे वर्ष पूर्ण होत आहेत. हे गीत गात गात असंख्य हजारो अशा स्वातंत्र्य सैनिकांनी आपल्या प्राणाची आहुती दिली. असं हे वंदे मातरम याला दीडशे वर्ष पूर्ण होत आहेत. आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी आपल्याला सर्वांना अशा सूचना केल्या आहेत, हा दीडशे वर्षाचा हा कार्यक्रम तुम्ही गावागावामध्ये, खेड्या खेड्यामध्ये संपूर्ण वंदे मातरम हे गीत हे गीत सामान्य जनतेसमोर, विद्यार्थ्यांसमोर हे गाऊन त्या गीताची असणारी त्यावेळीची गरज आणि आजची असणारी राष्ट्रासाठी अखंड भारत होण्यासाठी आणि हा टिकवण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल हे सांगणं सुद्धा गरजेचं आहे. मी आपणा सर्वांना येणाऱ्या काळामध्ये आपण सर्वजण स्थानिक स्वराज्य संस्थांना जेव्हा सामोरे जाणार आहात त्यावेळेला पूर्वीचे असणारे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते असतील, आपण नव्याने आलेले कार्यकर्ते असू, या सर्वांचा एकत्रपणे एकत्रपणे मेळ घालून तुम्ही आणि आम्ही सर्वांनी मिळून या भागामध्ये कमळ हे जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल यासाठी आपण सर्वांनी मिळून प्रयत्न करूया. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. हॅलो. यानंतर जे उर्वरित प्रवेश होते ते आपण या ठिकाणी आदरणीय चव्हाण साहेबांच्या आणि महाजन साहेबांच्या उपस्थितीमध्ये संपन्न करूयात. मी त्यांना विनंती करेन की गर्दी न करता फक्त क्रमाने आपण स्टेजवर यायचं आहे आणि पदाधिकाऱ्यांना स्टेजवरच्या विनंती आहे आपण स्टेजच्या पाठीमागेच थांबायचं आहे, बाकी कोणी येणार नाही. ग्रामपंचायत गोळशीचे कृपया आपण सगळ्यांनी आपल्या जागेवर एक दहा मिनिटासाठी बसायचं आहे. गोळशीचे ग्रामपंचायत सरपंच, सोसायटीचे चेअरमन, माजी चेअरमन, गोळशी ग्रामपंचायत गोळशीचे पदाधिकारी यांना विनंती कृपया आपण यायचं आहे. हो. त्यानंतर जालखेड ग्रामपंचायतचे आजी माजी सरपंच, सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन यांना विनंती आपण स्टेजजवळ येऊन थांबायचं आहे. गोळशी ग्रामपंचायत आणि जालखेड ग्रामपंचायत. त्यानंतर चाचडगाव ग्रामपंचायतचे आजी माजी सरपंच आणि सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन यांना विनंती आहे आपण यायचं आहे. धाऊर ग्रामपंचायतचे आजी माजी सरपंच, गायत्री पाणी वापर संस्था धाऊर यांना विनंती आपण यायचं आहे. नाळेगाव ग्रामपंचायत. त्यानंतर सामाजिक कार्यकर्ते सुनील गायकवाड, सतीश पवार, चंद्रकांत सांगळे, चेतन नवले, केतन मालेकर, कासा भोये, छगन वाघमारे, माधवराव शार्दूल, जनार्दन गांगुर्डे, अक्षय मुळाणे, शुभम जमदडे, दत्तू अण्णा शेळके, सागर गटकळ, भास्कर आहेर, दौलतराव गटकळ, चिंतामण पवार, गोरखदादा शिंदे, रामभाऊ कदम, कृष्णा गावित, देविदास गायकवाड, बापू गायकवाड, जालिंदर भुसारे, सुरेश काकडे. ज्यांच्या प्रवेशासाठी मी नावं घेतो कृपया त्यांनी स्टेजवर या. स्थानिक पदाधिकाऱ्यांना विनंती आहे, आपण फोटो आणि सत्कार नंतर करूयात. ज्यांचे प्रवेश कृपया त्यांनी स्टेजवर या. पोलीस बांधवांना विनंती माझी, कृपया स्टेजवरची गर्दी आपण कमी करायची आहे. प्रवेशासाठीचे पदाधिकारी कृपया त्यांनी स्टेजवर यावं. हिरामन गांगुर्डे, अजय भोई, बालाजी पवार, अजय खांदवे, केशव आपसुंदे, दगू आराट कराटे, सुरेश कराटे. फक्त प्रवेश करणाऱ्यांना स्टेजवर येऊ द्या, बाकीच्यांनी कृपया खाली थांबायचंय. फक्त प्रवेश करणारे स्टेजवर येतील. भाऊसाहेब गीते, रमेश पवार, हिरामन जाधव, पुंडलिक राऊत, भास्कर राऊत, तुळशीराम चौधरी, मधुकर कराटे, शांताराम कराटे, जनार्दन राऊत, छगन राऊत, हिरामन जाधव, प्रमोद कोंगे, एकनाथ डंबाळे, सोमनाथ बोर.